Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स. राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत विजय मिळताच मोदी यांचा डोनाल्ड ट्रम्प यांना फोन. काळ्या दगडावरची पांढरी रेष, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार, नाना पटोलेंनी व्यक्त केला विश्वास. राज्यातील चौसष्ट हजार महिला मुली बेपत्ता आहेत, स्त्रियांवरील अत्याचाराची संख्या वाढते, शरद पवार. माझ्या हाती सत्ता द्या, एकाही मशिदीवर भोंगा लावू देणार नाही, राज ठाकरे. महालक्ष्मी योजना ते जनहिताय जनगणना, राहुल गांधी यांच्या महाराष्ट्रातील पहिल्या प्रचार सभेत मोठ्या घोषणा.
बहुत बहुत आभारी है माला के की सुखविंदर सिंह हमारे बीच उपस्थित
मेंबर हैं और इनकी वजह से आपसे मुलाकात करने का हमें मौका मिला. बहुत बहुत धन्यवाद, आप वक्त निकाल के हमारे सोसाइटी के प्रोग्राम में आए.
नमस्कार, मी नामदेव कांबळे. यावेळेस मी कुर्ला पश्चिम अल बरकत शाळेच्या समोर उभा आहे. मा- आज सव्वीस जानेवारी निमित्त कार्यक्रमाचे काही आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, जाणून घेऊया त्याच्या अ, प्रतिक्रिया कार्यकर्त्यांकडून. माझ्यासोबत आहेत बातचीत करण्यासाठी जयस्वाल साहेब आहेत. अ, जयस्वाल साहेब, आज सव्वीस जानेवारी आहे आणि भारताचा आज स्वतः अ, गणतंत्र दिवस आहे आणि पंच्याहत्तरावा दिवस आहे, काय सांगाल?
आजचा हा दिवस सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, भारतला आझादी पंधरा ऑगस्टला भेटलेली आहे. त्यानंतर जेव्हा सव्वीस जानेवारी नाईन्टीन फोर्टी फाईव्ह फोर्टी नाईनला संविधानचं लेखी लोकतंत्र आणि आपल्या सर्व समाज, धर्म, पंथ, संप्रदाय समरूप एक लोकतांत्रिक पद्धतीने ह्या भारतात जगावे असं संविधान लिहून आपल्याला ग दिलेलं आहे त्या दिवशी. त्यामुळे आपण आजच्या दिवशी राष्ट्रपती, आपले भारता देशाचे राष्ट्रपती हे गणतंत्र दिवस साजरा करतात. त्याच निमित्ताने आपण सर्व सोसायटीचे किंवा आज बघायला गेलं तर आज हे कुर्ला, जे कुर्लाच्या हलावपूलचे क्षेत्र आहे, M I G L I G ही जुनी कॉलनी आहे, इकडचे आमचे रहिवासी असे निसार भाई आणि इकडची महिला मॅडम आहे रेखा आव्हाड म्हणून, ह्या लोकांनी एक एवढा चांगला उपक्रम इथे चालू केलेला आहे. बघायला गेला तर आता हे ड्रॉइंग स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, हा मुलांना आजच्या दिवशी काहीतरी जागरूकता आणणे किंवा त्यांना थोडासा ह्या दिवसाच्या निमित्त काहीतरी त्यांना मेसेज यावं, कारण आजचा दिवस हा आजचा दिवस असा आहे की आजच्याच दिवशी आपल्याला लोकांना बाबासाहेब भीमराव आंबेडकरांनी आजच्या दिवशी संविधान लिहून आपल्या देशाला समर्पित केलेलं आहे. सर्व एक म्हण आहे की एक तुम्हाला सांगतो की एक म्हण आहे की हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. त्याच्यात एक लाईन आहे, हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम वतन हम नाम है, हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम वतन हम नाम है, जो करे इनको जुदा मजहब नहीं इल्जाम है, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. ही भावना ठेवून आपले भारताचे सर्व सर्व नागरिक आपल्या देशासाठी आपलं जे पण ज्यांच्या ज्यांना ज्यांच्याकडून होतात ते करतात. त्यासाठी सर्वांना गणतंत्र दिवसाची हार्दिक शुभेच्छा.
माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी मनसेच्या अध्यक्ष आहेत रेखाताई, यांच्याशी मी बातचीत करणार आहेत. मॅडम, संविधान निर्मिती एकोणीसशे सेहेचाळीस साली सुरू झाली. त्यामध्ये दोनशे नव्याण्णव सदस्यासमेत संविधान निर्मितीचं कार्य सुरू झालं. त्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर भीमराव आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यानंतर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर दोनशे तीनशे पंच्याण्णव कलमाचे व आठ परिशिष्ट असलेले संविधान लिहून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण करण्यात आलं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशभर लागू करत गणतंत्र दिवस साजरा करण्यात आला आणि आज ते सार्वभौमांनी मान्यही केलं. आज भारताचा पंच्याहत्तरावा गणतंत्र दिवस आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं म्हाडा सोसायटीमध्ये स्वागत करते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले होते, तर आता त्याच्या व्यतिरिक्त आपण जे आम्हाला अजून वेगळी काही माहिती दिलेली आहे, साहेबांनी इथे छान आता त्यांचा संवाद साधलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आधी मी माझं स्वतःचा परिचय करते. माझं नाव सुरेखा अमित आव्हाड, मी मनसे महिला विभाग अध्यक्ष आहे. आमच्या शेजारी सुलोचना कदम या महिला शाखा अध्यक्ष आहेत. आणि जर आपण इथे बघू शकता, प्रत्येक जातीची इथे लोकं आहेत. आम्ही इथे जातपात ही मानत नाही आणि सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे न चुकता सगळे आम्ही एकत्र येऊन साजरा करतो. इतर दिवस प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात व्यस्त जरी असेल तरीसुद्धा या दिवशी आवर्जून तुम्ही बघताय छोटी छोटी मुलं आहेत, त्यांनी सगळ्यांनी छान ह्याच्या आधीपासूनच त्यांनी प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. पंधरा दिवसाआधीपासून त्यांची मेहनत चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे आमचं स्वतःचं याच्यामध्ये सहभाग जास्त नसून, कारण की आमचे आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे आमची बरीचशी धावपळ आहे. पण इथे सात नंबर, आठ नंबर, स्वप्न साफल्य, एकता आणि दक्षता आणि ओम सोसायटी यांचं इतकं योगदान आहे की मी शब्दात तुम्हाला मी सांगू शकत नाही साहेब. पुढच्या वर्षी जर आपण याल तर जरा लवकर आलात तर याच्या आधी जी काही कार्यक्रमं झालेली आहेत, अतिशय सुंदर प्रकारे इथे मुलांनी ॲक्ट केलेला आहे. आणि ही आपली जी पुढची जी भविष्य आहे, या पुढच्या भविष्याला आज जरी आपण म्हणतोय की जे इंटरनेट, मोबाईल याच्यामुळे मुलं मुलं बिघडलेली आहे, पण ती तसं नाही आहे. बराचसा त्याचा चांगलाही वापर केला जातो आणि इतकं सुंदर त्या मुलांनी परफॉर्मन्स दिला याच्या आधी की म्हणजे आता भीती वाटत नाही आहे की आपल्या मुलांना कुठे ते वाया जातील. कारण की हे जे मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांनी स्वतः सगळा विषय व्यवस्थित हाताळून आणि आम्हाला स्वतः समाधान त्यांनी दिलेलं आहे की तुमची पुढची जी आम्ही भविष्य आहे ते एकदम छान आहे, तुम्हाला घाबरायची काही गरज नाही आहे, हे त्यांनी आज आम्हाला दाखवून दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण आपल्या सगळ्यांची मला नावं तर लक्षात नाही आहे, सॉरी, माझं हे दुर्भाग्य म्हणावं लागेल, पण आपण वेळात वेळ काढून आलात आणि सोसायटीमध्ये आपण आपली भेट दिलीत, याबद्दल आमचं आमच्या सर्व म्हाडा कॉलनीतर्फे आपले मनपूर्वक आभार. आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रमात भेटूया हे मी आशा करते. धन्यवाद साहेब.
बातचीत करण्यासाठी अजूनही माझ्यासोबत महिला कार्यकर्ते आहेत, सुलोचना कदम आहेत.
सुलोचना कदम.
मॅडम, संविधान दिवस म्हणून आज आपण साजरा करतोय आणि गणतंत्र दिवस, ज्याला गणतंत्र दिवस आपण म्हणतोय, संविधान हे भा संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ह्या अनेक गोष्टीची तरतूद आहे. तरीसुद्धा हे काही लोकांना, नतदृष्ट लोकांना संविधान मान्य नाही आणि दिल्लीसारख्या राजधानीमध्ये जंतर मंतरवर संविधानाच्या प्रती जाळल्या जातात. त्याबरोबरच या नांदेडमध्ये सुद्धा, ना परभणीमध्ये सुद्धा संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना होते. तर काय सांगाल या संदर्भात?
अ, नमस्कार, मी महिला शाखा अध्यक्ष सुलोचना कदम. सर्वप्रथम आपणा सर्वांचे पाची सोसायटीतर्फे अभिनंदन आणि स्वागत करते. वेळात वेळ काढून तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलेला आहे. आशा करते की पुढच्या वर्षी थोडं लवकर येऊन आम्हाला थोडंसं सपोर्ट पण कराल आणि अ, आमचे जे कार्यक्रम झालेले आहेत लहान मुलांचे ते तुम्ही आवर्जून अ, बघून म्हणजे एक आनंद असं आनंदमय वातावरण तुम्हाला दिसेल. आणि जसं तुम्ही म्हणालात संविधानबद्दल, तर बघा आता संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे, तर जे काही लिहून गेलेत ते चुकीचं तर लिहिलेलं नाही. मोठे महान हे कार्यकर्ते आहेत ते आणि त्यांनी देशासाठी जे काही केलं आहे ते सांगण्याची गरजच नाही आहे. आणि हे राहिले जे काही परभणीमध्ये ज्या घटना घडल्या, ही जी काही आपण यांना अनपढ लोकं म्हणू किंवा यांना नासमज लोकं म्हणू, जे असे कार्य करतात, हे काहीतरी कुठेतरी चांगलं होत असेल ना, त्यामध्ये कसं आपण बोलतात ना दुधामध्ये लिंबू टाकल्यावर हे होतं, तसं हे प्रकार चालू आहे. तर आपण याकडे स- दुर्लक्ष करून आपली जी कामं आहेत ती आपण करून पुढे चालायचा प्रयत्न करू. मी याबद्दल एवढंच सांगू इच्छिते.
ठीक आहे अं, मॅडम, मी अजून एक तुम्हाला प्रश्न करतोय. संविधान शालेय शिक्षणामध्ये शिकवणं काळाची गरज आहे का, जेणेकरून ज्या युवा पिढी आहेत देशाचं उद्याचं भवितव्य असणार आहे आणि तरच आपल्या देश महासत्ता आणि महासत्ता होईल. आज अ, शिक्षणामध्ये एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, यासाठी एक्झाम देण्यासाठी संविधानाचा अभ्यास करावा लागतो. आणि काय संविधान बाबासाहेबांनी काय संविधानात लिहिले सर्वसामान्यांना कळण्याच्या पलीकडचं आहे. मी दहा वेळा वाचले संविधान, मला अजून कळालं नाही संविधान. तर माझी एक एक हे आहे, कोशिश आहे की भारतीय संविधान शालेय शिक्षणात शिकवणं काळाची गरज आहे का, काय सांगा?
जसं आपण म्हणतो ना, मुलं घरातून शिकतात, शाळेत शिकवण्यापेक्षा त्यांचे शिक्षक घरामध्ये त्यांचे आईवडील आहेत, आईवडिलांनी त्यांना शिकवलं पाहिजे.
पण मॅडम, सर्वसामान्यांना हे कळतच नाही संविधान काय आहे, हे कळतच नाही. संविधान तज्ज्ञ सोडले आणि काय I R S I P S असे काय अधिकारी, सनदी अधिकारी सोडले तर संविधान कोणालाच कळत नाही. तर आईबाप काय शिकवणार आहे मुलांना?
तुमचा विचार जे आहे
संविधानच कळत नाही कोणाला.
साहेब ऐकून घ्या, ऐकून घ्या. जर त्यांना जर कळलं नसतं तर आज जे एवढ्या मोठ्या पदावर जे लोकं आहेत की नाही, मग त्यांना हे समजलं नसतं. मला असं वाटतं त्यांनी थोडा वेळ मोबाईल बाजूला ठेवावं आणि मुलांना आपलं संविधान काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे महामानव त्यांनी जे लिहिलेलं आहे ते त्यांना स्वतः त्यांनी शिकवलं पाहिजे. शाळेत तर ते शिकवलंच जातं, लक्षात घ्या, ल-, शाळेत शिकवतात ते. आज माझा मुलगा जरी कॉन्व्हेंटमध्ये आहे तरीसुद्धा प्रत्येक, अ, पार्टिसिपेट करणं म्हणजे कुठलाही जरी प्रोग्राम असेल तर आता मागच्या वेळेस त्यांनी, अ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका सादर म्हणजे, अ, अ, काय केलं होतं मीच विसरले, ॲक्ट केला होता त्याने. अजूनही त्याच्या तोंडपाठ आहे साहेब ते शब्द की डॉक्टर बाबासाहेब. आणि आत्ताही थोड्या पू-, वेळापूर्वी जरी माझ्या मुलांनी ते ॲक्ट केलं त्याच्यामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं ते फक्त त्यांनी पाठ नाही केलं, बाय आर्ट नाही केलेलं आहे.
नाही नाही मला मॅडम, मला तो विषय मा- मानायचा नाही.
हम्म.
आज संविधानाची विटंबना केली जाते. न- परभणीमध्ये प्र- संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झालेली आहे. द- देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये जंतर मंतरवरती संविधानाच्या प्रति प्रती जाळलेल्या आहेत, ऐका, प्रती जाळलेल्या आहेत, प्रती जाळल्या आहेत.
कोणी केला विटंबना, कोणी केली साहेब?
आज जर मुलांना आपण शालेय शिक्षणात इयत्ता पाचवीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत जर अ, जसे part one, part two, part three या पद्धतीने जर संविधान अ, पुस्तके तयार करून आपण शिकवलं तर घराघरात संविधान तज्ज्ञ होईल, संविधानाची माहिती होईल आणि ज्या विटंबना होतात ते कदाचित थांबेल असं म्हणायचं आहे.
अगदी बरोबर आहे साहेब. हे करणारे कोण लोक आहेत तुम्हाला माहिती आहे? राजकारण चाललंय हल्ली. हे जे आहे ना राजकारण, मंदिर कोण जाळत आहे? स्वतः हिंदूच जाळतोय. मस्जिद कोण करतोय? हे स्वतः मुस्लिमच करतोय. हे लक्षात घ्या. ह्याच्यात काही गरजेचं नाही की हिंदूंनी मुस्लिमचं काही केलं पाहिजे किंवा मुस्लिमनी हिंदूचं काही नुकसान केलं पाहिजे. ह्याच्यात जे आहे ना लोकांना पैसा सगळ्यात महत्त्वाचा झालेला आहे. लक्षात घ्या, त्यांचा जे आहे मजहब पूर्ण पैसाच झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना संविधान, आपली जात, आपला धर्म हे नाही दिसत आहे साहेब. ह्याच्यात फक्त त्यांना राजकारण दिसतं आहे, त्यांना फक्त पैसाच त्यांचा देव झालेला आहे आणि त्याची जागा साहेब आजच्या तारखेला कोणीही घेऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही हा सगळ्याचा मोह सोडाल त्यावेळेस, ह्याच्या आधी या कधी घटना घडल्या नाही साहेब, आत्ता का घडतंय? आणि आत्ता जर घडतंय ते डायरेक्ट सोशल मीडियावर डायरेक्ट व्हायरल होत आहे. पण जे आता महागाई वाढली ते व्हायरल होत नाही आहे. आता हल्लीचं राजकारण असं झालेलं आहे, फक्त मंदिर, मस्जिद आणि संविधान, जाती विष-, विषयीचं आता जे स-, हे झालेलं आहे त्याच्यामुळे त्याला काय अर्थ नाही आहे.
जात पात बरोबर सर, अजूनही अजूनही माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडूनही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून. आज सव्वीस जानेवारी आहे, गणतंत्र दिवस आहे, काय संदेश द्याल आज?
आज मैं सभी देशवासियों को छब्बीस जनवरी का गणतंत्र दिवस का शुभकामना देता देना चाहता हूं और आपके चैनल के माध्यम से सभी लोगों को ये बताना चाहता हूं कि जैसे कि आज नशा का बहुत जोर चल रहा है और बहुत सारी टीमें उस पर काम कर रही है, पर मुझे नहीं लगता है कि कुछ सही से काम हो रहा है। तो मुझे जो बच्चों के पेरेंट्स हैं उनसे कहना है कि अपने बच्चों को इस तरह तरकीब दी जाए ताकि वो जो है नशा मुक्त रहे और नशा के आसपास ना रहे। बाकी जो सोसाइटी में चाल हो या सोसाइटी हो, हर जगह कुछ ना कुछ बच्चे ऐसे होते हैं जिनकी वजह से सारा माहौल ख़राब होता है। तो मैं सभी पेरेंट्स को यही बोलना चाहूँगा कि अपने बच्चों को इस तरह की ताकीद दी जाए कि ताकि वो नशे से एकदम मुक्त रहे, नशे से दूर रहे, स्वच्छ देश बने, स्वच्छ भारत बनाया जाए। खाली कहने से स्वच्छ भारत नहीं बनेगा, स्वच्छ भारत के लिए मेहनत करना पड़ेगा, हम सबको आगे आना पड़ेगा। और आपके चैनल के माध्यम से मैं लोगों को कहना चाहता हूँ कि हमारा एकता ही हमारी शान है, हमारी जान है। जय हिंद, जय महाराष्ट्र।
एकता ही हमारी शान है, हमारी जान है. पापा जी, आज छब्बीस जानेवारी है, गणतंत्र दिन है, क्या कहना चाहेंगे आज?
सबसे पहले हम पूरे देशवासी को जय हिंद हमारी तरफ से, हमारी टीम की तरफ से आज छब्बीस जनवरी की हार्दिक शुभकामनाएं सभी को, जो देश विदेशों में रह रहे सभी को। हमारा मेन मकसद यही है कि मेडिकल कैंप लगाए जा रहे हैं, सब लगाए जा रहे हैं, पर नशा मुक्त केंद्र का काम किया जाए, न भारत को नशा मुक्त किया जाए। इसमें मेन रोल हमारी सोसाइटी का तो है, साथ में जो शासन प्रशासन कर रहा है, सहयोग दे रहा है नशा मुक्त नशे वाले लोग को, उनको भी सख्त से सख्त कार्रवाई की जाए, उन पर केस किया जाए। जब सख्त से सख्त कार्रवाई हो जाएगी, नशा आना बंद हो जाएगा।
लेकिन पापा जी, पुलिस प्रशासन इस विषय पे चुप के है?
उन्हें हफ्ते मिल रहे जी, अगर हफ्ता नहीं मिलेगा तो कैसे चलेगा? सारा काम हफ्ताखोरी का जी, हफ्ता हर काम में हफ्ताखोरी चल रही है और इसीलिए देश इस, इस मुकाम पे आ गया कि आज नशे में लोग लग गए।
तो पुलिस जिम्मेदार है?
पुलिस पूरी जिम्मेदार है, पुलिस प्रशासन पूरा जिम्मेदार है जी उसमें। ये आज हम छब्बीस जनवरी के माध्यम से, आपके चैनल के माध्यम से यही कहना चाहते हैं कि हम भारत को नशा मुक्त करें और भारत को अच्छा स्वच्छ भारत बनाए। जो कहा जाता है स्वच्छ भारत, वो स्वच्छ भारत बनाया जाए। और ये बनेगा ऐसे कि जब नशा मुक्त हो जाएगा, मजबूती से स्ट्रांग होकर हम एकता बनाए रखें। जय हिंद.
नशा मुक्ति होकर आज एकता मजबूती से मजबूती से हम भा, मजबू भारत मजबूत करेंगे. मेरे साथ बातचीत करने के लिए और भी लोग हैं. सर, आज स्वतंत्र दिन है, गणतंत्र दिन है, गणतंत्र दिन की आज क्या संदेश देना चाहेंगे पूरे देशवासियों को?
छब्बीस जनवरी की बहुत हार्दिक शुभकामनाएं पूरे देशवासियों को. आज के दिन हमारा संविधान लिखा गया था, जो हमारे बाबा साहब अम्बेडकर ने लिखे थे, और आज के दिन हमारे देश को ये संविधान मिला था और हक मिला था कि जो हमारे देश के वासी हैं, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, छोटे जात के सब एक बराबर हैं और वो एक लाइन में खड़े रहेंगे. और जो ये संविधान है, पूरे दुनिया में सबसे बड़ा आज के टाइम पे हमारा देश लोकतंत्र जो देश है, सबसे बड़ा लोकतंत्र देश है. और जो संविधान लिखा गया था इस बिना पे क्या जो देश देश के वासी हैं सब एक बराबर रहें और उनको हर एक बराबर का हक मिले, जो आज मिल रहा है. मगर कुछ लोग हैं जो आपस में नाइत्तफाकी पैदा कर रहे हैं और भाईचारगी को ख़त्म कर रहे हैं. हम लोग को हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सबको मिलके रहना चाहिए और हमारे देश को बचाना चाहिए और भाईचारगी को ज़िंदा रखना चाहिए. और हमारे कुछ मित्र लोग ने बोले क्या नशा नशे की बात, तो संविधान में उसका भी कानून लिखा गया है. हमारी सरकार और हमारी पुलिस को उस कानून के तहत इस नशे को ख़त्म करना चाहिए और बंद करना चाहिए. और जैसे आप हमारे न्यूज़ चैनल वाले हैं, आप लोग का इसमें बहुत बड़ा रोल है, आप लोग इसको ख़त्म कर सकते हो क्योंकि आप हमारे देश के तीसरे स्तंभ हो, आ, चौथे स्तंभ हो. आप लोग इसी इसके लिए ख़त्म करने के लिए आप लोग सख्त से सख्त कार्रवाई कराइए. हम लोग आपके साथ खड़े हैं, पुलिस हो चाहे प्रशासन हो, आप चाहेंगे तो ये नशा बंद हो जाएगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या सोसायटीमध्ये सव्वीस जानेवारी निमित्त एक क्रिकेट ट्रॉफीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ट्रॉफी छोट्या मुलांना देण्यात येणार आहेत आणि त्या त्याचबरोबरच चित्रकला, ड्रॉइंग ह्याही विषय घेऊन या सोसायटीमधील कार्यकर्ते काम करत आहेत.
ये ट्रॉफी देने वाले बच्चों को हे आता ही जी ट्रॉफी आहे, ही ट्रॉफी हे जो मुलं खेळतात आहे,
बोल दिया ना मैं मैं है
क्रिकेट.
यहाँ जो बच्चे ड्राइंग कंपटीशन और क्रिकेट का जो मैच रखा हुआ है, बच्चों को मोटिवेट करने के लिए, प्रोत्साहित करने के लिए ये ट्रॉफियाँ उनको दे रही है. खास करके इस सोसाइटी जो म्हाडा की सोसाइटी है, एल I ji colony की, एम आई जी कॉलोनी की, उनको बहुत बहुत धन्यवाद कि ऐसे उपक्रम वो ला रहे हैं. और सच कहें कि आज का जो दिन है छब्बीस जनवरी दो हज़ार जो का ये दिन है, पंद्रह अगस्त क्यों मनाया जाता है छब्बीस? हाँ जा बेटा, तो ये बच्चियाँ हैं, ये बच्चे जो हैं, हाँ, और इसने टॉप किया है, इनको भी ट्रॉफी मिली है. क्या नाम बेटा, आप बताइए.
बुशरा.
किस विषय में टॉप किया?
किस विषय में मिली?
किस विषय में टॉप किया?
मैंने एक्ट में और सॉन्ग में किया है.
आज कैसा लग रहा है? ट्रॉफी दिया जा रहा है, क्या लग रहा है?
बहुत ही अच्छा लग रहा है. इस अवसर पे कुछ भी नहीं कह सकते. ये हमारा दिन है, हम लोग ने बहुत मेहनत किया था. अब हमारे पेरेंट्स ने भी बहुत सपोर्ट किया है, हमारी सोसाइटी ने भी बहुत सपोर्ट किया है, उसके वजह से हम लोग ने इतना अच्छा कर पाया था.
तो ये देश के भविष्य आप देख सकते हैं. आज बच्चों को ये सोसाइटी ने जो प्रोत्साहन दिया है, यही प्रोत्साहन देकर आज हमें हमें से प्रेरणा लेकर ये भी ऐसी सोसाइटी का निर्माण कर रहे हैं. इससे अच्छा, जिस तरह अच्छी सोसाइटी का निर्माण होगा होगा उसी तरह अच्छे भारत का निर्माण होगा. ये भारत देश के ये बच्चे भविष्य हैं.
भारत देश के ये बच्चे भविष्य है. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश शाहसह मी नामदेव कांबळे, J M A news, Kurla, Mumbai.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.